नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25बद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पुन्हा एका नवीन घटकाच्या जागा जाहीर झालेल्या आहे. बघा, पोलीस अधीक्षक कार्यालय जालना. तर जालना जिल्ह्यातील या रिक्त माहिती अधिकारांतर्गत मित्रांनो रिक्त जागेची माहिती मागवण्यात आलेली होती. बघा, विषय दिलेला आहे माहिती अधिकार अंतर्गत अर्जदार यांची माहिती मिळण्याबाबत. तर अर्ज क्रमांक वगैरे दिलेला आहे. बघा, अनुक्रमांक आहे, माहितीचा तपशील आणि उत्तर. तर जालना शहर पोलीस दलामधील पोलीस शिपाई, पोलीस वाहनचालक, पोलीस बँड्समन मंजूर पदे व सध्या रिक्त असणारी कार्यरत पदे 31/12/2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मिळण्याबाबत उत्तर दिलेलं आहे. सध्या जालना जिल्हा दलामध्ये खालील नमूदप्रमाणे पदे रिक्त आहेत. तर 1 नंबरवर आहे पोलीस शिपाई 37 पदे, 2 नंबर आहे चालक पोलीस शिपाई 0 पदे, एकही पद रिक्त नाही. आणि 3 नंबरवर आहे पोलीस शिपाई बँड्समॅन 4 पदे. तर बघा, वर नमूद रिक्त पदामध्ये बदल होऊ शकतो. तर मित्रांनो, बदल कशा प्रकारे, जर एखाद्याची जिल्हा बदली असेल, जर ती थांबली तर ते पद रिक्तमध्ये मोडता येत नाही. आणि जर परत काही जागा रिटायरमेंट वगैरे झाल्या तर त्या वाढू शकतात. तर 31/12/2025पर्यंत ज्या पदांची माहिती आहे मित्रांनो, त्यानुसार त्यांनी ही माहिती पुरवण्यात आलेली आहे. तर बघा, सहाय्यक माहिती अधिकारी तथा कार्यालय अधीक्षक पोलीस अधीक्षक जालना, दिनांक बघू शकता 16/4/2025चे हे पत्र आहे, पोलीस अधीक्षक कार्यालय जालना. तर मित्रांनो, ह्या माहितीचे अधिकार आहे आणि प्रत्यक्षामध्ये आता 30 तारखेला प्रत्येक पोलीस आयुक्त, अधीक्षक आणि कारागृह, लोहमार्ग वगैरे सर्व पकडून आणि राज्य राखीव पोलीस बल यांची सर्वांचे 30 तारखेला एक अंतिम आकडा येऊन जाईल. कप्पीकृत आरक्षण जो चार्ट असतो भरतीच्या, यानुसार ज्याप्रमाणे त्यांनी 30 तारखेला माहिती मागवलेली आहे त्यामध्ये आपल्याला चित्र स्पष्ट होईल. आता हे माहिती अधिकारामध्ये रिक्त पदे तर भरपूर दिसतात, परंतु प्रत्यक्षात इतक्या पदांना मंजुरी भेटतात नाही भेटत हे शासनावर आहे. तर आधीच मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये भरती होत नाही, कारण की जिल्हा बदलीवाले भरपूर लोक असतात. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत एखाद्या जिल्ह्याची माहिती आली तर. आणि उद्या म्हणजे 30 तारखेला आपल्याला बिंदू नियमावली कपरी आरक्षण चार्ट जर भेटला तर आपण सविस्तर यावर व्हिडिओ बनवू आणि लवकरात लवकर जाहिरातसुद्धा प्रसिद्ध होऊन जाईल, ज्या प्रकारे हे परिपत्रक वगैरे मागे निघाले कप्पीकृत आरक्षणाचे. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असली तर. धन्यवाद, जय हिंद.